नमस्कार मित्रांनो, मला एकट्याने प्रश्न विचारला होता की आमच्या शेतामध्ये आमच्या जुन्या पूर्वजांची समाधी आहे, तर ती समाधी ठेवल्यामुळे काही अडचणी निर्माण होतात का? शंभर टक्के अडचणी निर्माण होतात. आपल्या मूल ग्रंथांमध्ये कुठेही ह्या गोष्टींना स्थान सांगितलेलं नाहीये किंवा आपल्या जागेमध्ये आपल्या पूर्वजांची समाधी बांधावी अशा कुठल्याही ग्रंथामध्ये उल्लेख सांगितलेला नाहीये. तर अशा वेळेला जर करता तीस वर्षापेक्षा जर जास्त जुनी समाधी असेल तर यामध्ये शंभर टक्के I R create होऊन त्या ठिकाणी निगेटिव्हिटी तयार झालेली असते. ही निगेटिव्हिटी आपल्या घरापर्यंत येऊ नये याकरता म्हणून त्या अस्थी पूर्ववत काढून त्या पुण्यतम नदीमध्ये जाऊन विसर्जन करून नारायण नागबली त्रिपिंडी हे सर्वही विधी करून शास्त्रशुद्ध पद्धतीनं त्या समाधीतले अस्थि विसर्जन केल्याने तुम्हाला शंभर टक्के यश, समृद्धी, संपदा ह्या गोष्टी मिळायला मदत होऊ शकते. तुमच्या जागेमधले दोष नक्की जाऊ शकतात. मी तेजस प्रियाप्रसाद जोशी रिप्रेझेंट करतोय श्रीविद्या वास्तूला. धन्यवाद.